ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण प्रार्थनेचा गाभा. शिरीष पटवर्धन. स्व अभ्यास सविनय सादर, 16 मे 2024. प्रार्थनेच्या कृतीबरोबर तशी वृत्ती हवी. आपल्या नियंत्रणाखाली अनेक गोष्टी नसतात, त्याचप्रमाणे काही गोष्टी आपण बदलू शकतो. यातील फरक विवेकामुळे उमजतो, समजतो. ही प्रार्थना वृत्ती. प्रार्थना वृत्तीमध्ये नम्रता हवी. यात ज्ञान असण्यापेक्षा किंवा त्याच्या बरोबरीने ते कृतीतून, आचरणातून प्रकट व्हावे, दिसावे. प्रार्थनेमुळे अनुरूप भाव निर्माण होतो. तसेच अज्ञात परिबळांचे, विरोधी शक्तींचा निरास होतो. प्रार्थना याचना नसून चांगली निर्णायक बुद्धी दे अशी मागणी आहे. थोडक्यात बुद्धी विवेक प्रदान व्हावी. यामुळे मनाला भावनिक आधार मिळतो. प्रार्थनेत समर्पणाची भावना आहे. आपल्या छोट्या मीला मोठ्या शक्तीत मिसळणे. प्रार्थना एक प्रकारचे चार्जिंग आहे. त्यामुळे सकाळ, संध्याकाळ, रात्र आणि जेवणाआधी व नंतर जरूर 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 करावी आणि नामस्मरणाच्या माध्यमातून जळी, स्थळी, पाषाणी सतत कायमस्वरूपी. प्रार्थनेमुळे भावनिक स्थिरता, मर्यादांचा स्वीकार, नियोजनासाठी शक्ती आणि सद्भावनेशी नाते तत्काळ जोडले जाते. प्रार्थनेतील नियमितपणामुळे सातत्य राहून त्यात दृढता, सहजता येते. संथपणे हा बदल घडतो. आत्मपरीक्षण होऊन चुका कळतात. अहंकाराची भावना कमी होऊन समता वाढीस लागते. आत्मविश्वास म्हणजे व्यापक आत्मनावरचा विश्वास वृद्धिंगत होतो. प्रार्थनेच्या नितळ, पूर्वग्रहविरहित विचारदृष्टीने आपपरभाव कमी होतो. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. आपले प्रार्थनेबद्दलचे अनुभव जरूर कळवा. त्याचप्रमाणे पोटात रोग बाहेर व प्रसन्नता सर्वांसाठी, बाळंतपणांसाठी भक्तिभावे विनासायास विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे सुरू आहे. त्याचा अवश्य अवश्य लाभ घ्या. श्रीराम.